तर या तिघांनाही आता न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं आहे. राजेंद्र, शशांक आणि सुशील या तिन्ही तिघही तिघांनाही पितापुत्रांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलंय आणि त्यांना अठ्ठावीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पोलिसांनी अठ्ठावीस मे पर्यंत पोलीस कोठडी मागितली, जी शिवाजीनगर न्यायालयानं मान्य केलेली आहे. अठ्ठावीस तारखेपर्यंत आता या तिघांचाही मुक्काम हा तुरुंगात असणार आहे. पोलीस कस्टडीमध्ये घेण्यात आलंय. त्यांची आता इतर चौकशी होणं बाकी आहे. या संपूर्ण प्रकरणाला कशा पद्धतीनं वळण मिळत गेली या सगळ्या संदर्भात आता पोलीस तपास होईल. रोहन कदम माझ्यासोबत आहेत. रोहन, अठ्ठावीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. न्यायालयानं अजून काय म्हटलंय या संदर्भातली काही माहिती मिळाली आहे?
ही सगळी न्यायालयीन प्रक्रिया जी आहे ती पांडे कोर्टामध्ये पार पडली. अगदी थोड्या वेळामध्ये हा सगळा निर्णय झाला आणि ज्या पद्धतीने आपण मागं काही वेळापूर्वी सांगितलं होतं की काही निष्कर्ष जे आहेत ते पुणे पोलिसांकडून सांगितले जातील आणि त्यांचा रिमांड रिपोर्ट सादर केला जाईल आणि त्यातलीच बहुतांश कारणं आहेत की त्यांनी जे काही सोनं नाणं घेतलेलं होतं ते सोनं नाणं कशासाठी घेतलेलं होतं, त्यांनी हुंडा घेतला होता का, त्याचबरोबर ती जे पैसे सातत्याने मागितले जायचे वैष्णवीला तर त्याच्यातूनच तिला टॉर्चर केलं जात होतं का, कुटुंबाकडून पैसे आणावे ही मागणी सातत्याने त्यांच्याकडून केली जात होती, तर या सगळ्याचा तपास त्यांना करायचा आहे.
जी
त्याचबरोबर ती वैष्णवीच्या अंगावरती काही निशाण आहेत तर त्यांना मारहाण नेमकी या घरातल्या कोणत्या सदस्याने केली होती हे देखील त्यांना जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे सध्याच्या घडीला रिमांड रिपोर्टच्या माध्यमातून अठ्ठावीस तारखेपर्यंत जी आहे ती पोलीस कोठडी सध्या दिलेली पाहायला मिळते.
जी नक्कीच. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता. तर हगवणे पितापुत्रांना अखेर अठ्ठावीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यांच्यावरती आता पुढची कारवाई होईल आणि पोलीस तपास सुरू होईल. पोलीस तपासामध्ये पोलिसांना आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टींची उकल पोलीस करण्याचा प्रयत्न करतील. वैष्णवीची आत्महत्या पर्यंत हा सगळा जो टप्पे आहेत ते टप्पे कसे कसे घडले, त्यामध्ये काय काय घडलं या सगळ्याचा तपास होईल. पोलीस चौकशी कसून होईल आणि त्यानंतर पुढे ही केस जाईल. मात्र आज आपण गेले दोन तीन दिवसांपासून पाहतोय संपूर्ण राज्यामधून या प्रकरणासाठी संताप उसळतोय.
आहे आणि पोस्टमॉर्टम रिपोर्टवरती स्पष्टपणे दिसतंय त्या ठिकाणी की पीडितेला मारहाण झालेली आहे, पीडितेच्या हातावर मारहाण झालेली आहे आणि त्या कुटुंबाची ही मोडस ऑपरेंडी आहे. त्याच्या आधीच्या प-, एका सुनेला सुद्धा अशाच प्रकारचा त्रास त्यांच्याकडून देण्यात आलेला आहे आणि हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे आणि ह्या दोन्ही आरोपी मागील सात दिवसापासून बाहेर होते, ॲब्सकॉन्ड होते आणि अधिक काही आरोपीने याच्यापेक्षा वेगळे गुन्हे काही केलेले आहेत का, अधिक कोणाला काही त्रास दिलेला आहे का, असे अटकेचे कारण होते. त्यामुळे न्याय माननीय न्यायाधीश महाराजांनी पाच दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे.
सरकार सरकार
गोपनीयता
नाही, गोपनीयता पाळण्याची खरं तर काही आवश्यकता नव्हती आणि का पाळण्यात आली आता हे खरं तर आम्ही वकील सुद्धा आम्हाला हे कळत नाही, परंतु गोपनीयता खरोखर आहे पाळण्यात आलेली आहे. आता ही मीडिया ट्रायल असल्यामुळे कदाचित पाळली असावी, परंतु
बाळासाहेब, वकील कोण होतं? आरोपीचं वकीलपत्र कोणी घेतलं?
आरोपीचं वकीलपत्र आदरणीय दुशिंग सरांचं होतं आणि त्यांच्या ज्युनियरनी आर्ग्युमेंट केलेलं आहे आणि ओरिजिनल कंप्लेनंटकडून हर्षद निंबाळकर सर त्या ठिकाणी होते.
काय मुद्दे काय मांडले गेले? मुद्दे काय मुद्दे?
नाही, मुद्दा हाच आहे की हे आरोपी मागील सात दिवसापासून ॲब्स्कॉन्ड होते आणि ह्या आरोपींनी जो काही गुन्हा केलेला आहे गंभीर गुन्हा आहे, एका पीडितेचा जीव गेलेला आहे आणि मग काहींची मागणी सुद्धा अशी आहे की मर्डरचे सेक्शन सुद्धा त्याच्यामध्ये लावावे अशी सुद्धा मागणी असल्यामुळे नाही कोर्टात अशी अजूनपर्यंत मागणी झाली नाही. कोर्टात आत्ता जो गुन्हा आहे हाच गुन्हा गंभीर आहे, त्याच्यामुळे ह्या आरोपींना पाच दिवसाची कस्टडी मिळावी आणि ती माननीय न्यायालयाने पाच दिवसाची कस्टडी दिलेली आहे.
काय कारण काय सांगितले?
नाही, रिमांडचे कारण हेच आहे की आरोपी आर म्हणजे हे जे आरोपी होते हे आरोपी मागील सात दिवसापासून ॲब्स्कॉन्ड हे कुठे कुठे गेले, काय काय यांनी केलेलं आहे आणि तो तपास पोलिसांना करायचा आहे. त्याच्यासाठी पोलिसांनी कस्ट पी सी मागितली आणि माननीय न्यायाधीशांनी पाच दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे. Okay, thank you.
तर आपण बघितलं आता फिर्यादीच्या वकिलांनी जे प्रसारमाध्यमांना सांगितलेलं आहे, पाच दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयानं दिली आहे. या पाच दिवसांमध्ये हे जे दोन आरोपी फरार होते, हे फरार आरोपी कुठे गेले, त्यांनी काय काय केलं आणि त्या संदर्भात जी तपास पोलिसांना करायचा आहे त्याकरता म्हणून ही पाच दिवसांची पोलीस कस्टडी आहे. याच्यामध्ये पोलीस या सगळ्या गोष्टींचा व्यवस्थित तपास करतील आणि आपली बाजू समोर मांडतील.